गुढीपाडवा विशेष 2025. महिलांनो घरात बांधा धनधान्य समृद्धीकारक पोटली, वर्षभर अन्नधान्याची कमी भासणार नाही. हॅलो नमस्कार, मी गायत्री वाले तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, आपण सगळेजण मराठी नववर्षाचं स्वागत अतिशय उत्साहाने करत असतो. तर ह्या नवीन वर्षाच्या स्वागतामध्ये तेवढी सेवाही करणं तितकंच गरजेचं आहे. दरवर्षी आपण आपल्या घरात धनधान्य समृद्धीकारक काही उपाय आपण करत असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत का कोणता उपाय करायचा आहे. तर व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी लवकर घेऊन आलेली आहे, कारण ह्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या सर्व गावामध्ये किंवा सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तू नाही आहेत. तर ह्या वस्तू तुम्हाला केंद्रातून घ्यायच्या आहेत. आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे दोन तोडगे करायचे असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी पहिला तोडगा आहे धनधान्य तोडगा. तर त्यामध्ये स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो तरीही तुम्ही करू शकता. आणि हा जो उपाय आहे हा पाडव्याच्याच दिवशी करायचा आहे. अगदी ज्यांना नाही शक्य झालं, सुतक आहे, मासिक धर्म आहे, विटाळ आहे, तर त्यांनी कुठल्याही बुधवारी करू शकतात. पण हा आपल्याला केंद्रातच तोडगा, केंद्रातच सांगितलेला तोडगा आहे. महाराज आपल्यापासून सेवा करून घेतात, करता करविता ते आहेत. आपण तुम्ही मी कोणीच नाही. हा तोडगा तुम्हाला जवळच्या केंद्रात सुद्धा मिळून जाईल, अगदी खूप कमी पैशांमध्ये आहे. आपल्या केंद्रात तुम्हाला ज्या काही 5 ते 6 वस्तू आहेत त्या मिळून जातील आणि त्या पॉकेटमध्ये एक चिठ्ठी सुद्धा असते, जी मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेली आहे, जेणेकरून कोणती सेवा करायची आहे त्याबद्दलची सर्व माहिती त्यामध्ये असते. पण ज्यांच्या घराजवळ केंद्र नाहीये किंवा केंद्रात जाणं शक्य नाहीये त्यांनी मी काही वस्तू सांगते, तर त्या तुम्ही विकत घेऊन घरातल्या घरात सुद्धा अशी छान अशी सुंदर पोटली तयार करू शकता. किंवा जर तुम्हाला पोटली नसेल तुमच्याकडे तर तुम्ही पिवळ्या वस्त्रामध्ये सुद्धा त्या वस्तू बांधू शकता. पिवळं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये त्या सर्व वस्तू बांधायच्या आहेत. आणि जर तुम्ही दोन्ही तोडगे केंद्रातून विकले तर अगदी 50 ते 60 रुपयापर्यंत दोन्ही तोडगे मिळून जातील आणि त्यांना सुंदर अशा पोटली सुद्धा मिळून जातील. कारण केंद्रातून मी सुद्धा केंद्रातूनच आणलेला आहे, तर मला सुद्धा छान अशा पोटलीमध्ये त्या सर्व वस्तू मिळालेल्या आहेत. सगळ्यात आधी आपल्याला एक तोडगा करायचा आहे का जो आपल्याला सर्वांनाच गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा असतो. एक पोटली आहे, जो पहिला तोडगा आहे त्याला अन्नपूर्णा तोडगा असं म्हणतात. या तर या तोडग्यामध्ये काय आहे तर एका पिवळ्या कलरच्या पिशवीमध्ये आपल्याला अन्नपूर्णा तोडगा मिळतो. तर आपलं स्वतःचं घर असो की भाड्याचं घर असो, मात्र ते आपलंच असतं. आपण राहत असतो, पण सर्वांनाच असं वाटतं का आपल्या घरामध्ये नेहमी धनधान्याची कमतरता भासू नये. अन्नपूर्णा तोडगा आपण ज्याला म्हणतो, नेहमी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर असावा म्हणून हा सुख समृद्धी धनधान्यकारक तोडगा तुम्हाला करायचा आहे. तर या पिवळ्या पोटलीमध्ये रंगारी हिरडा मिळतो आपल्याला. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर आयुर्वेदिक औषधांच्या दुकानामध्ये तुम्हाला हा रंगारी हिरडा मिळून जाईल. एक रंगारी हिरडा आणि तांब्याची पावलं आणि तांब्याची नाणी. जर तांब्याची पावलं त्याच्यामध्ये सुद्धा आहे. जर तुम्हाला स्पेशली बनवायचं असेल तर दुकानामध्ये मिळून जाईल पूजेच्या. आता तुम्हाला जर हा घरच्या घरी बनवायचा असेल तर ज्या ठिकाणी देवाच्या वस्तू मिळतात अशा धार्मिक दुकानात तुम्हाला अगदी सहजासहजी मिळून जाईल. आणि जर तुम्ही हा तोडगा केंद्रातून घेतला तर सर्व साहित्य मात्र एकत्र पिशवीमध्ये मिळून जाते. आणि त्याचबरोबर हळद, कुंकू आणि नागकेशर हे तुम्हाला मसाल्याच्या दुकानात मिळून जाईल. मीठ आपल्याकडे असतेच. हे सर्व तुम्हाला एका छोट्या छोट्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये करायचं आहे आणि घरातील मुठभर गहू घ्यायचे आहेत. आपल्या घरातील अन्नधान्यांमध्ये मुठभर गहू तुम्हाला घ्यायचे आहे आणि हे सगळं एकत्र करायचं आहे. करून घ्या. या सर्व वस्तू पिवळ्या पिशवीमध्ये एकत्र करायच्या आणि जर तुम्ही घरच्या घरी करत असाल तर कुठल्याही पिवळ्या कापडमध्ये एकत्र करायच्या. पण आपण जेव्हा केंद्रातून घेतो तेव्हा आपल्याला सुंदर अशी पोटली करून देतात. हे सर्व पिवळ्या कपड्याच्या पिशवीमध्ये साहित्य उजव्या हातात घेऊन त्यावर घरातील मुठभर गहू घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणायच्या आहे. 11 माळी जर तुम्ही केला तर अतिशय उत्तम. नाहीच तुम्हाला शक्य झालं तर एक माळ तरी नक्की त्याच्यावर सेवा करा. श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला एक माळ करायची आहे. एक माळ करून झाली का ते सर्व साहित्य पिवळ्या पिशवीमध्ये ठेवायचं आहे. ते आपल्या किचनमध्ये ठेवायचे आहे. मांडणी किंवा कडप्प्यावर ही सर्व सेवा करून झाल्यावर 5 ते 10 मिनिटं ठेवायचं. किचनमध्ये वरती ठेवायचं. ज्या ठिकाणी किचनमध्ये अन्नधान्य राहतं त्या ठिकाणी ठेवायचं आहे किंवा देवघराच्या वरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता, घरामध्ये चालेल. तुम्हाला हा तोडगा ठेवायचा आहे. हा पहिला तोडगा तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. आता दुसरा तोडगा यामध्ये सुद्धा आहे. हा सुद्धा तुम्हाला पाडव्याच्याच दिवशी करायचा आहे. त्यांच्यामध्ये 3 इंच वडाच्या झाडाची मुळी आणि रंगारी हिरडा असतो. केंद्रातून घेतली तरी चालेल किंवा जर तुम्हाला वडाच्या झाडाची मुळी भेटली तर तुम्ही लाल कापडामध्ये बांधून ही सेवा करू शकता.
हे दोन्ही तोडगे तुम्हाला गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचे आहे. नाही शक्य झालं तर कोणत्याही बुधवारी शुभ दिवस पाहून करायचे आहे. 3 इंच वडाची मुळी आणि रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू स्वच्छ पाण्याने धुवून देवासमोर ठेवायची. यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. एक माळ जप झाल्यानंतर त्यांच्यावर पंचोपचार पूजा करायची आहे. जे आपली लाल पिशवीतलं साहित्य आहे त्याच्यावर पंचोपचार पूजा करायची आहे. काय तर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप आणि महाराजांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे का माझ्याही घरात वाईट बाधा, संकट, दुःख, त्रास येऊ देऊ नको. कुठलीही बाधा किंवा बाहेरचा नजरदोष असेल किंवा नजरदोष आहे तर ते माझ्या वास्तूमध्ये येऊ देऊ नको अशी प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना करून झाल्यावर पाडव्याच्याच दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये बांधायचं आहे. कारण पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. आपण त्या दिवशी कुठलंही शुभ काम करताना विचार करत नाही, कारण तो गुढीपाडवा हा दिवस आहे. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त गुढीपाडव्याच्याच दिवशी ही सेवा करायची आहे. किंवा सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल किंवा काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला कुठल्याही बुधवारी तुम्ही ती सेवा शुभ दिवस बघून करू शकता. मधल्या बाजूच्या आता ही पोटली तुम्हाला कुठे बांधायची आहे तर मधल्या बाजूला मुख्य दरवाजेच्या आतल्या बाजूने उजव्या किंवा डाव्या कोणत्याही बाजूने तुम्हाला बांधायची आहे. त्या ठिकाणी तुम्ही खिळा टांगू शकता. जर तुम्ही अशी सुंदर अशी पोटली घेतली तर तिला ऑलरेडी दोरा आहे तर तुम्ही ती तशी टांगू शकतात. आणि जर नसेल कापड घेतलं तर गाठ मारून सुद्धा बांधू शकता. तर आतल्या बाजूने बांधायची आहे. ही सेवा कोणीही करू शकते, पण जर तुम्ही सगळ्यांनी मिळून घरात जे काही लोक असतील त्यांनी सगळ्यांनी मिळून जरी सेवा केली तर चांगलंच आहे. हे दोन तोडगे आहेत जे वर्षातून एकदाच येतात. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे म्हणजे गुढीपाडवा. कारण आपल्याला पाडव्याला काही लोक नवीन नवीन वस्तू सुद्धा घेतात, म्हणून सर्वांनाच विनंती आहे हा तोडगा नक्की करा, जेणेकरून तुमच्या घरांमध्ये सुख समृद्धी धनधान्याची कमतरता वर्षभरात भासणार नाही. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी आवर्जून नक्की हा तोडगा करा. धन्यवाद.